नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. आमचं सरकार राज्याला पुढे नेणारं, प्रगती आणि समृद्धी सरकार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. जलवाहतुकीला प्राधान्य देण्यासाठी लवकरच रो रो जलसेवेचा शुभारंभ करणार, मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. कॅलिफोर्नियापेक्षाही कोकण सरस करू, पत्रकार कार्यशाळेत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आत्मविश्वास. आणि मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदाराचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, माजी मुख्यमंत्री नारायण राणे. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्यामध्ये प्रगती सरकार आणि समृद्धी सरकार आहे. राज्याला पुढं नेणारं सरकार आहे. शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे. त्याला जे बियाणं देतो ते अतिशय उत्कृष्ट चांगल्या प्रतीचं असलं पाहिजे, याची नोंद अधिकाऱ्यांनी घ्यावी, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
खरं म्हणजे मगाशी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, भात आणि नाचणी हे प्रमुख पीक आपलं आहे, त्याचं वाटप करणार आहे, केलं आता करतोय आपण. खरं म्हणजे आपली खरीपाची जी मीटिंग मुंबईला झाली, आढावा बैठक, त्यामध्ये देखील शेतकऱ्यांना जे आपण बियाणे देतो ते अतिशय उत्कृष्ट चांगल्या प्रतीचे असले पाहिजे आणि त्याची नोंद सगळ्यांनीच घ्यावी अधिकाऱ्यांनी, अशा प्रकारचं त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री स्वतः मी देखील सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती, जिल्हा परिषद आणि कृषी विभाग नाविन्यपूर्ण घटक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भात आणि नाचणी पिकाचं मोफत बियाणं, सिंधुरत्न समृद्ध योजनेतून आंबा वितरकांना चारचाकी वाहन वितरण, तसंच नागरी सुविधा योजनेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापनासाठी 80 CNG गाड्यांचे वितरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत, माजी आमदार राजन साळवी, रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आदी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, गेल्या 3 वर्षामध्ये रत्नागिरीत लोकाभिमुख विकास प्रकल्प उभे राहिले आहेत. दिलेला निधी विकास कामांना वापरा एवढी माझी अट होती. कामाचा दर्जा अतिशय चांगला असला पाहिजे, वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे, ही माफक अपेक्षा ठेवून निधी दिला जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
खरं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं काम आपण पाहिलं आणि जे काही 3 वर्षामध्ये या रत्नागिरीमध्ये जे प्रकल्प उभे राहिले, मग त्यामध्ये सगळेच आहेत, लोकाभिमुख विकास प्रकल्प आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, अनेक योजना आहेत. खरं म्हणजे मला माहीत नाही आहे, मला आठवतही नाही की किती निधी कोणाला दिलेला आहे. फक्त एवढंच आहे, निधी विकास कामांना वापरा एवढी माझी अट होती. आणि विकास कामं करताना दर्जा, कामाचा दर्जा अतिशय चांगला असला पाहिजे, क्वालिटी चांगली असली पाहिजे, वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे, ही मात्र माफक अपेक्षा मी ठेवून सगळ्यांनाच निधी दिला. तर तो किती दिला आहे मला माहीत नाही, योगेशजी.
कोकणातील शेतकरी रोजगारासाठी दुसरीकडे जाता कामा नये, गेलेला तो पुन्हा वापस आला पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करत राहणार आहे, अशी ग्वाही श्री शिंदे यांनी यावेळी दिली.
आणि म्हणून त्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देखील मार्गदर्शन मिळालं पाहिजे. कधी आपल्याला पेरणी केली पाहिजे, कुठलं खत वापरलं पाहिजे, किती पाणी वापरलं पाहिजे, जमिनीची पोत गेली आहे का, जमिनीची पोत वाचवली पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या शेतीच्यासाठी त्यांना देखील आपल्याला आपल्या विभागाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने शेतकरी समृद्ध होईल आणि कोकणातला शेतकरी देखील इथं पोटभर मिळत नाही म्हणून नोकरी करायला तिकडे जातात, तो इथं नोकरी करायला बाहेर मुंबई ठाण्यात कुठं जाता कामा नये, त्याला रोजगार तुमच्या कोकणातच मिळाला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन तुम्ही पालकमंत्री म्हणून केलं पाहिजे. पर्यटनाला तुमच्याकडे चालना आहे, 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, अरे एवढं पाणी स्वच्छ आहे की पर्यटक इकडं भुरळ त्याला पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्यटनाला देखील चालना देता येईल. आपला उद्देश एवढाच आहे की हा इथला शेतकरी, इथला तरुण रोजगारासाठी दुसरीकडे जाता कामा नये, गेलेला तो पुन्हा वापस आला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे, त्याचं नियोजन आपण केलं पाहिजे.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी भात नाचणी पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीनं येतं, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मोफत बियाणं वाटपाचा कार्यक्रम देखील नियोजन मंडळातून होत असल्याचं सांगत शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सिंधुरत्न योजना ही कायमस्वरूपी चालू ठेवावी असंही त्यांनी सांगितलं.
भात पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीने येतं, नाचणी पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीने येतं. ग्रामीण भागातल्या जनतेला मोफत बियाणं वाटपाचा कार्यक्रम हा देखील नियोजन मंडळातनं आता आम्ही केला, पण मागच्या वर्षी सिंधुरत्न योजनेतनं आम्ही केला होता. साहेब, सगळ्या शेतकऱ्यांच्या मार्फत रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं साहेब आपल्याला एक कळकळीची विनंती आहे की ज्या सिंधुरत्न योजनेनं तुमच्यामुळं अनेकांना वैयक्तिक लाभ मिळाले, ते वैयक्तिक लाभ पुढे देखील चालू राहण्यासाठी ही सिंधुरत्न योजना ही कायमस्वरूपी चालू ठेवण्याची जबाबदारी साहेब आमचं नेतृत्व म्हणून तुम्ही स्वीकारली पाहिजे.
आज इथे महिला भगिनी देखील आहेत. सगळं आपण केरळला गेल्यानंतर हाऊसबोटची किमया बघतो, पण भविष्याच्या 2 वर्षानंतर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किमान 15 ते 20 हाऊसबोट बचत गट चालवतील अशा पद्धतीची यंत्रणा आम्ही सुरू केली.
रस्ता रेल्वेसोबतच जलवाहतुकीला प्राधान्य देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार प्रयत्नशील असून त्याचाच एक भाग म्हणून लवकरच मांडवा माझगाव ते रत्नागिरी मालवण सागरी रोरो सेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
सर्व्हिस म्हणतात. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक संकल्प आहे की आपण जसं रस्ता, रेल्वे तसंच जलवाहतुकीला पण आमच्या सरकार प्राधान्य द्यावं, असं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एक दूरदृष्टी संकल्पना आहे. त्याचा धागा धरून लवकरच एक रोरो सर्व्हिस जी मांडवा आणि माझगाववरून थेट रत्नागिरीमध्ये तुमच्या 3 तासामध्ये पोहोचेल, मालवणमध्ये आणि विजयदुर्गमध्ये 4.75 तासामध्ये, 4.5 तासामध्ये पोहोचेल. ज्या रोरो सर्व्हिसमध्ये 100 गाड्या आणि 500 पॅसेंजर आम्ही माझगाववरून लवकरच सोडणार आहोत. ती मोठी बोट किंवा क्रूज आता महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या किनारपट्टीकडे आलेली आहे. जसंच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची पाहणी करतील, लवकरच आम्ही ती पूर्ण पूर्ण बोट गणेश चतुर्थीच्या अगोदर आम्ही सुरू करणार आहोत.
कारण प्रवासी भाडे साधारणपणे किती अपेक्षित आहे?
ते आता एकदा सगळं ती बोटेची निश्चित झाल्यानं प्रवासी भाड्याच्या संदर्भात आम्ही वेगळी बैठक घेऊन त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला एक चांगली बातमी आम्ही देऊ.
पण कायम.
रत्नागिरीमध्ये एका कार्यक्रमानिमित्त आलेल्या मंत्री राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी LED मासेमारीला आळा घालण्यासाठी मत्स्य विभाग यशस्वी होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
नेमकं काय?
बातमी नाही, त्या बाबतीमध्ये आमचे फिशरीज कमिशनर तावडे येऊन स्वतः येऊन तुम्हाला अधिकृत माहिती देऊन गेलेली आहे. बातमी त्याच्यानंतर तुम्ही केली आणि म्हणून सत्य जे काही आमच्या मत्स्य खात्याने केलेली ज्या काही कारवाया आहेत त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत मासेमारी जी चालू होती, प्रामुख्याने LED fishing, त्याची जी नियमबाह्य आहे आणि म्हणून त्याच्या विरुद्ध जे काही कारवाई आमच्या महायुतीच्या सरकारने केली, ड्रोनची असो किंवा अन्य विषयाची कारवाई असो, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. त्या कुठलाही विषय 100% कधीही बंद होत नाही. आमचे प्रयत्न सुरू आहेत. वर्षानुवर्ष जे काही LED मासेमारी सुरू होती त्याच्यामध्ये आळा आणण्यामध्ये आम्ही थोडे यशस्वी झालेलो आहोत. अजून 100% आमचे प्रयत्न करणे सुरू आहे. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जी शिस्त आम्हाला सागरी सुरक्षेच्या निमित्ताने आणायची आहे ती निश्चित पद्धतीने आम्ही यशस्वी करू.
रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदरातील गैरप्रकार थांबवून बंदराचा खऱ्या अर्थानं विकास करण्यासाठी मत्स्य व्यवसाय खात्यानं पावलं उचलली असल्याचं यावेळी मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं.
तिथे अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला तिथे स्थानिक मच्छीमारांवर नुकसान होत होतं, त्यांच्यामुळे गैरप्रकार तिथे चालू व्हायचे, त्या सगळ्या गोष्टीला आमच्या खात्याअंतर्गत आम्ही कारवाई केली. त्याच्यानंतर 22 कोटी हे आमच्या खात्याअंतर्गत मिरकरवाड्याचा पहिला टप्पा म्हणून तिथे विकासासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या त्याचं टेंडर आता निघालेलं आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही त्याचं भूमिपूजन करण्याचे आमचे प्रयत्न आहे. काही दिवसामध्ये ते सगळे विषय होतील आणि लवकरच मिरकरवाड्याचा विकास हा खऱ्या अर्थाने तिथे मार्गी लागेल.
मुंबई गोवा महामार्गाचं काम गांभीर्यानं आणि वेळेत पूर्ण करत नसेल तर संबंधित ठेकेदारांचा ठेका रद्द करा. अधिकाऱ्यांनी आता याबाबत कडक भूमिका घेतली पाहिजे. तसंच चौपदरीकरणाच्या कामात ठेकेदाराचा हलगर्जीपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही, अशा कडक शब्दात माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केली असल्याचं सांगितलं.
काय आमचे सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतोय 8 दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाइम लिमिट द्यावा की एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
खासदार नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात खातेनिहाय आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विभागांचा विस्तृत आढावा घेत श्री राणे यांनी संबंधित सर्व विभागांच्या प्रमुखांना नैसर्गिक आपत्ती काळात आपापल्या विभागांबाबत सतर्क राहून आपत्ती ओढावणार नाही आणि ओढवलीच तर त्यातून तात्काळ उपाययोजना कशी करता येईल याबाबत योग्य ती खबरदारी घ्यावी अशा सूचना दिल्या.
त्या अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी, सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजची आढावा बैठक होती.
रत्नागिरीमध्ये तसा या अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाही आहे. 2 व्यक्ती गेल्या, त्यांच्या कुटुंबांनाही एकाला मदत पोचते, एकाला आज उद्या पोचेल, त्यामुळे ती तक्रार नाही आहे. बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही. पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या मुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे.
कोकण हा निसर्ग सौंदर्यानं आणि विविधतेनं नटलेला आहे. कोकणातील विकासाला राज्य शासनानं सर्वोच्च प्राधान्य दिलं असल्यानं मोठ्या प्रमाणावर बदल दिसत आहे. कोकण कॅलिफोर्नियापेक्षाही सरस करू, जेणेकरून कोकण पाहायला परदेशी पर्यटक येतील, असं आवाहन उद्योग, मराठी भाषा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आहे.
मी सुदैवी आहे की मी लोकमान्य टिळकांच्या जन्मभूमीचा आमदार आहे आणि मी सुदैवी आहे की मी बाळशास्त्री जांभेकरांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि माझी जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्याच्यामुळे या परिसरातनं खऱ्या अर्थानं पत्रकारिता वाढली. हिंदीचे पत्रकारितेचे जनक देखील आमच्याकडचे आहेत. त्याच्यामुळे पत्रकारिता खऱ्या अर्थानं जी जन्माला घातली ही कोकणाला घातली आणि त्या कोकणामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावे ही प्रामाणिकपणाची माझी इच्छा असते. आणि म्हणून ब्रिजेश सिंग साहेब, आज आपण मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणाचा कार्यशाळेचा कार्यक्रम घेतला आहे. पण मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वर्षी मला महाराष्ट्रातल्या पत्रकारांची कार्यशाळा रत्नागिरीमध्ये घ्यायची. याचा अर्थ मला महाराष्ट्राचा नेता बनायचं नाही, पहिली गोष्ट. मला फक्त ज्या भागातनं, ज्या ठिकाणहून खऱ्या अर्थानं पत्रकारितेचा जन्म झाला ते ठिकाण नक्की कशा पद्धतीनं आम्ही चांगलं बनवतोय हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना कळलं पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून ही प्रसिद्धी होऊन परदेशातले पर्यटक देखील आमच्या कोकणामध्ये आले पाहिजे. आणि आम्हाला कोकणाचा कॅलिफोर्निया करायचा नाही, तर कॅलिफोर्नियापेक्षा उजवा आमचं कोकण आहे हा प्रामाणिकपणानं दाखवण्याचा माझा हेतू आहे. ह्याच्याबद्दल दुसरा बाकी काही भाग नाही.
माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या कोकण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या वतीनं मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पत्रकारांसाठी 2 दिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी पालकमंत्री बोलत होते.
यावेळी पालकमंत्री श्री सामंत यांच्या हस्ते आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यशाळेला सुरुवात झाली. यावेळी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक माहिती प्रशासन हेमराज बागुल, कोकण विभागाच्या माहिती उपसंचालक अर्चना शंभरकर, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनवाला, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, रायगड जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, वरिष्ठ पत्रकार अरविंद तथा अण्णा कोकजे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहरून नाकाडे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, रायगड प्रेस क्लबचे उपाध्यक्ष मोहन जाधव, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे कोषाध्यक्ष विनोद यादव, TV journalist असोसिएशनचे अध्यक्ष उदय जाधव यांच्यासह ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंग, संचालक माहिती प्रशासन हेमराज बागुल, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनवाला यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
तंत्रज्ञान क्षेत्रात झालेल्या क्रांतीमुळे पत्रकारितेचे आयाम आणि संदर्भ सगळ्या ठिकाणी बदललेले आहे आणि या बदलाशी सुसंगतपणे अद्ययावत होण्यासाठी आपण माध्यमकर्मी म्हणून ज्यांना उल्लेख करतो या सगळ्यांनी अद्ययावत आणि थोडक्यात अपग्रेड आणि अपडेट होणं आवश्यक आहे, असा ध्यास आमचे महासंचालक माननीय BJC सरांनी घेतला आणि त्यातून प्रशिक्षणाचा त्यांचा आग्रह हा आज इथे कृतीत उतरताना जवळपास 200-250 पत्रकार मंडळी कोकण विभागातून आलेली मला दिसत आहे. माध्यम पूर्वी कधी काळी आपण आपला एक स्वतःचा गौरव होता की आपण ओपिनियन लीडर्स आहोत, परंतु काळाच्या ओघामध्ये आपली ओपिनियन लिडरशिप आपण गमावली का असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण आजच्या जगात हातात मोबाईल असताना प्रत्येक जण वाचकाशिवाय पत्रकार झालेला आहे आणि तो एकाच वेळी बातमी वाचतोय, बातमी प्रसारित करतोय, बातमी तपासूनही घेत आहे. अशा पार्श्वभूमीवर आपली आपण ओपिनियन लिडरशिप टिकवण्यासाठी आपण काय ठरवलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे आणि काळाशी सुसंगतपणे आपल्याला बदल काय घडले पाहिजे यासाठी प्रशिक्षण ही अतिशय नितांत गरजेची गोष्ट आहे. आणि हे सूत्र हाती घेऊन आपण विभागासोबतच आपल्या ज्या पत्रकाराशी संबंधित क्षेत्रांनाही प्रशिक्षित करण्याचा एक आमचा भाग आहे आणि ह्या धोरणातून, या सूत्रातून ही कार्यशाळा होत आहे.
वाचत असताना सरांकडे जे खाकी आहेत ती वाचली. बघा, जिथे जिथे सरांनी काम केलं आहे तिथे भरीव कामगिरी आहे. मराठी भाषा बघा, तिथे अभिजात दर्जा मिळाला मराठी भाषा.
उद्योगमध्ये महाराष्ट्राला भारतात नंबर 1 FDIमध्ये आणण्यात सरांचा वाटा आहे. आणि पालकमंत्री म्हणून मी जेव्हा रेल्वे स्टेशनला उतरलो तेव्हा बघितलं की सगळं रेल्वे स्टेशन त्याचा चेहरा मोहरा बदलत आहे, तर सगळीकडे सरांची कामगिरी दिसत आहे आपल्याला. आणि अजून दिसतंय की इतके पत्रकार एका ठिकाणी सगळे शांततेने बसले आणि फक्त सरांच्या प्रेमामुळे इतके लोक इथे आले. मला आश्चर्य वाटलं की सर मुंबईवरून इतके पत्रकार आले तिकडे, बाकी सगळ्या जिल्ह्यावरून इतके लोक आले, तरी म्हणजे ही कार्यशाळा इथेच सक्सेस झाली, इतके लोक आलेले आहेत. सर, पत्रकारितेचा आणि मी पोलीसमध्ये आहे तरी पण पत्रकारितेचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे. माझे वडील पत्रकारिता करायचे, ते रिटायर आहे. आणि त्या काळात मी बघितलं जिथे प्रिंटिंग प्रेस असायचे तर एक एक लेटर लोक लावायचे, तर त्या काळात मी पत्रकारिता त्यांची बघितली आणि ते अधिस्वीकृतीधारक पत्रकार असायचे. आणि मला खूप अभिमानाने सांगायचे की माझ्याकडे ॲक्रेडिटेशन कार्ड आहे शासनाचं.
उपसंचालक श्रीमती अर्चना शंभरकर यांनी प्रास्ताविक केलं, तर जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी सूत्रसंचालन केलं. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. आमचं सरकार राज्याला पुढे नेणारं, प्रगती आणि समृद्धी सरकार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. जलवाहतुकीला प्राधान्य देण्यासाठी लवकरच रो रो जलसेवेचा शुभारंभ करणार, मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. कॅलिफोर्नियापेक्षाही कोकण सरस करू, पत्रकार कार्यशाळेत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आत्मविश्वास. आणि मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदाराचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, माजी मुख्यमंत्री नारायण राणे. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.